शिर्डी येथील हॉटेल पॅलेसियसमध्ये अबॅकस स्टेट लेव्हल स्पर्धा नुकतीच मोठ्या दिमाखात संपन्न झाली आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून धनश्री विखे, अध्यक्ष रणरागिणी महिला बचत गट, प्रदीप जगताप, स्वयंसहाय्यक केंद्रीय मंत्री रामदास आठवले गट, सतीश खर्डे, निलेश मुळे, सुरेश देशमुख आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचे साई छाया इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थिनी सावर्णी कुलकर्णी आणि वेदिका दाढे यांनी स्वागत गीताने स्वागत केले. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अबॅकस स्टेट स्पर्धेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन साई छाया इन्स्टिट्यूट शिर्डीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी स्पर्धेमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, कांस्य पदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. आलिया सय्यद या विद्यार्थिनीने अबॅकसच्या 8 लेवल पूर्ण करून डिग्री संपादित केली.
ऐसे क्राउन, ऐसे कोच, ऐसे गर्व की बात है, कितनी प्राउड की बात है. ये आलिया के पेरेंट्स के लिए भी बहुत प्राउड की बात है, क्योंकि आलिया ने
साई छाया इन्स्टिट्यूटच्या गेल्या 17 वर्षांपासून शिर्डीमध्ये अविरतपणे विद्यार्थ्यांचं हित साधले आहे. त्यांच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जॉली फोनिक्स, वैदिक गणित, मिड ब्रेन अशा वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस या इन्स्टिट्यूटमध्ये घेतले जातात. तर अबॅकसच्या माध्यमातून नवीन टीचरसाठी ऑनलाईन, ऑफलाईन ट्रेनिंग दिले जाते. साई छाया इन्स्टिट्यूटच्या देशमुख मॅडम यांनी माहिती देताना आजचे युग खूप फास्ट झाले आहे. या युगामध्ये जो हुशार असेल तो स्पर्धेच्या युगात टिकून राहील. आपण आपल्या मुलांना आत्तापासूनच चांगले शिक्षण दिले तर ते त्यांच्या आयुष्यात खंबीरपणे उभे राहतील. तर आत्तापासूनच आपल्या मुलांचा पाया मजबूत करून भविष्यामध्ये हेच मुले मोठ्या पदावर कार्यरत असल्याचे आपणास दिसून येईल असं म्हटलंय.
साईच्या इन्स्टिट्यूटचं स्टेट लेवल कॉम्पिटिशन झालं. ह्या स्टेट लेवल कॉम्पिटिशनमध्ये आत्तापर्यंत आपण बघितलं की मुलं सिटीमध्ये जातात, परंतु इथे प्रथमच असं होतं आहे. हे आमचं यावर्षीचं चौथं वर्ष आहे की ज्यावेळेला आम्ही इथे स्टेट लेवल कॉम्पिटिशन भरवतो आहे. तर हे जे खेड्यापाड्यातली मुलं आहेत की जे मुलं बाहेर नाशिक, पुणा, मुंबईसारख्या सिटीत जाऊ शकत नाही, तर या मुलांसाठी ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की जेणेकरून मुलं सर्वसामान्य पालक त्यांना इकडे घेऊन येऊ शकतात आणि भाग घेऊ शकतात. तर साईछाया इन्स्टिट्यूटचे टीचर्स आणि मुलं यांनी या कॉम्पिटिशनसाठी खूप मेहनत केली होती आणि आज तो कार्यक्रम एक खूप छान पद्धतीने पार पाडला. मुलांनी जवळजवळ 1-1.5 महिन्यापासून प्रॅक्टिस केलेली आहेत. टीचर्सनी पण त्याच्यासाठी खूप हार्डवर्क केलेलं आहे. तर साई छाया इन्स्टिट्यूटमध्ये टीचर ट्रेनिंग बरोबर, स्टुडंट्स ट्रेनिंगबरोबर टीचर ट्रेनिंगही दिली जाते, ज्या ठिकाणी एक महिलांसाठी पण एक स्वयंरोजगार, स्वतःच्या पायावर उभी राहण्याची एक संधी मिळू शकते. ऑनलाईन, ऑफलाईन दोन्ही प्रकारचे त्यांना क्लासेस देऊन, सर्टिफिकेट देऊन वगैरे त्या स्वतःच्या एक ब्रँचेस ओपन करू शकतात. म्हणजे आता असं झालेलं आहे की महिला शिकलेल्या आहेत पण काहीतरी करायचं आहे, तर त्यांच्यासाठी ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की जी साई छाया इन्स्टिट्यूट घेऊन आलेली आहेत. आणि आमचा होल स्टाफ, आमची पूर्ण टीम याच्यासाठी पूर्णपणे कार्यरत करते आहेत. आणि खूप छान वाटलं आजचा इव्हेंट वगैरे. मुलांचा आणि पालकांचा खूप सपोर्ट होता. पालकांच्या सपोर्टशिवाय हे इव्हेंट होऊ शकत नाही. आणि जे आपले माननीय गेस्ट आले होते, ते फार मुंबईतून आमच्या इथे आले आणि त्यांनी जो आम्हाला अमूल्य वेळ दिला इकडे येऊन, त्याच्याबद्दल त्यांचंही धन्यवाद.
कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना यावेळी मोलाचे मार्गदर्शन केले.
गरज परदेशात नाही तर आपल्या भारतातच आहे. पण आपला भारत देश खूप मोठा होत चाललाय. आपला भारत देश महासत्तेच्या वाटचाल दृष्टिकोनात वाटचाल करतोय. एक दिवस असेल तर अमेरिकेपेक्षाही भारत मोठा असणार, यात काही शंका नाही आहे.
विद्यापीठाचा इंटरनॅशनल रिप्रेझेंटेटिव्ह आहे. मी 10 चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. वर्षा उसगावकर, प्रशांत दामले, नाना पाटेकर हे सगळे आमच्या बॅचचे लोक आहेत, ज्यांच्याशी मी नेहमी बोलत असतो. एक आश्वासन देतो नितेशजी की पुढच्या कार्यक्रमाला एक चित्रपट अभिनेत्री आणि अभिनेता हा मी या ठिकाणी मला जर बोलावलं तर घेऊन येईल.
अबॅकसचं स्टेट लेवल कॉम्पिटिशन पार पाडलं. मॉर्निंगला मी स्वतः होतो. मुलांमध्ये भरपूर चेंजेस दिसायला आले. काही काही मुलांनी 6-6 मिनिटात 100 क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहेत. आता आमच्या टायमाला आम्ही ट्रेडिशनल मॅथ्स शिकत होतो, तेव्हा आम्हाला हे सर्व अबॅकस असं काही नव्हतं. पण आज आपण साई छाया इन्स्टिट्यूटच्या वतीने अबॅकसचे प्रोग्राम्स, वैदिक मॅथ्स, जॉली फोनिक्स असे सर्व काढलेले कोर्सेस आहेत.
यावेळी रेश्मा पठाण, सुजाता गोसावी, श्रद्धा कारले, प्रवीण नळे, माया कुंभार, मीनाक्षी गवळी, यशोदा आरणे, श्रद्धा बनकर, अश्विनी इनामके, मनीषा नळे, सुरेखा अवताडे, रजनी व्यवहारे हे शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक ओम देशमुख, लोढा मॅडम यांनी केले. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहता.